Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. मंडळी, आपल्यापैकी अनेकांना कुत्रा पाळायला आवडतो. घरी पाळलेला कुत्रा घरातला एक सदस्यच होऊन जातो. मात्र कधी गावाला जायची वेळ आली तर या कुत्र्याचं काय करायचं असा प्रश्न पडतो. त्याचंच उत्तर देणारी ही आजची यशकथा. हा उद्योग म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर कुत्र्यांचं पाळणाघर.
2008मध्ये जेव्हा चालू केलं तेव्हा मी ऑनेस्टली सहा कॅनल्सनी चालू केलं. Kennels is where the dog actually stays. आणि within the first one year we realize की there is massive scope आणि ऑफकोर्स जर क्वालिटी ओरिएंटेशन जर खूप चांगलं असेल तर मग लोक लिटरली वाट बघत होती अशा सर्व्हिसची. सो विदिन फ्रॉम 2008मधून 2010पर्यंत जाईसपर्यंत आमचे 20 केनल्स झाले आणि तेव्हापासून आजपर्यंत जर म्हटलं तर we run about 42 kennels आत्ताचा करंट आकडा आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अलाइड सर्व्हिसेस होत गेल्या, पिकअप अँड ड्रॉपचे सर्व्हिसेस अलाईन अप झाले, स्विमिंग पूल आहे डॉगसाठी आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक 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 करत the next immediate transition for us was a dog training school. So as a business, definitely growth pattern wise जर बघितलं तर भरपूर स्कोप आहे.
मंडळी, या उद्योगात येण्यासाठी पूर्व अट आहे ती तुम्हाला कुत्र्यांबद्दल जिव्हाळा असायला हवा. तो असेल तर थोडंसं प्रशिक्षण घेऊन अगदी राहत्या घरातूनही हा व्यवसाय करता येतो.
खूप जण म्हणतात की पेट्सबरोबर काम करायचं आहे, डॉग्सबरोबर काम करायचं आहे, ट्रेनर बनायचं आहे, बिहेवियरचा कोर्स करायचा आहे. So industry right now, if you ask, खूप खूप अशा स्टेटला आहे की एक्सपोनेन्शियली वाढते. म्हणजे I think आज ज्या पद्धतीने आपल्याला प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये दिसतात किंवा सर्व्हिसेस दिसतात, स्पाज उघडलेत, कुत्र्यांसाठी स्पेसिफिकली कॅफेज उघडलेत, मांजरींसाठी कॅफेज उघडलेत, सो स्कोप भरपूर आहे आणि we are just, म्हणजे आपण म्हणतो ना, एक कस्प असतो की इथून पुढे जो कोण त्याच्यामध्ये एंटर करेल will definitely prosper and flourish.
एकदा का अनुभव गाठीशी जमा करत आत्मविश्वास वाढला की मग हवा तेवढा तो वाढवताही येतो.
Across India, there are very good institutes which teach you dog training, behavior, kennel management, ग्रूमिंगचे specifically courses आहेत. आणि याच्यातलं सर्वात बेस्ट पार्ट आहे की हे बरेचसे इंटरनॅशनल ब्रँड झालेले आहेत इंडियामध्ये शिकवण्यासाठी. सो तुमची शिकण्याची जी एक बेसिक लेवल असते ती एक तर टॉप क्वालिटीवरती आहे. छोटे कोर्सेस आहेत. So even as a vocation जरी करायचं आज झालं की नाही, मला 2 महिन्याचा कोर्स आहे आणि त्याच्यामधून कितपत उत्पन्न, कमी भांडवल लागतं, डिपेंडिंग अपॉन तुम्हाला काय करायचं. So some of the courses की पेट टॅक्सी आहे, डॉग वॉकिंग आहे, डॉग ग्रूमिंग, केनल ओनर ज्या मी करते किंवा होम बोर्डिंग की लोकांच्या घरी जाऊन कुत्री त्यांची त्यांची सांभाळणं, जी वेस्टर्न कंट्रीजमध्ये खूप मोठा व्यवसाय आहे as per se. That is what is from a scope perspective you have an option.
उत्पन्न तर मिळतंच, पण त्यासोबत मिळतं ते त्या मुक्या प्राण्यांचं निष्पाप निर्व्याज प्रेम आणि लळा.
तुम्हालाही ही श्वानमंडळी आवडत असतील तर या व्यवसायाचा विचार नक्की करा.
सो तुमच्या जर डोक्यामध्ये हा विचार असेल की मला कधीतरी कुत्र्यांबरोबर काम करायचं आहे किंवा मला करून बघायचं आहे, तर डॉग स्कूलचा जो प्रोग्राम आहे that would be ideal. 60 hours, customizable, तुमच्या रेग्युलर शेड्यूलमध्ये आम्ही तो विवन करतो आणि म्हटलं तसं थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही बॅक्ड असल्यामुळे 100% ऑलराऊंड कोर्स आहे with people from the industry is what we are living. So definitely get in touch.
ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.